हॅलो मित्रांनो, आज मी माझ्या मित्राची एक सत्य घटना घेऊन येत आहे. घटना थोडी विचित्र वाटेल, थोडी प्रौढांसाठी आणि भीतीदायक आहे. त्यामुळे आपल्यापैकी कोणी वय 18च्या खाली असेल त्यांनी वाचू नये किंवा ऐकू नये किंवा कोणी चेष्टा करू नये. यात माझ्या मित्राची डेट झाली. तर कथेचे नाव आहे मोहिनी. माझा मित्र राहुल अत्यंत हुशार आणि इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाला असलेला होता. तो त्याच्या 7व्या सेमच्या परीक्षा झाल्यानंतर तो घरी गेला आणि 15 दिवसांनी पुन्हा कॉलेजला परत जाणार होता. सुट्ट्या संपल्या आणि कॉलेज सुरू झाले. त्याने आईबाबांना सांगितले की तो कार घेऊन पुण्याला जाणार आहे. आई वडिलांच्या विरोधाला न जुमानता हा शेवटी कार घेऊन निघालाच, कारण त्याला मित्रांना घेऊन फिरायचं होतं. आपल्या शेवटच्या वर्षाचे मोजकेच राहिलेले दिवस त्यांना एन्जॉय करायचे होते. कार घेतली आणि एकटाच निघाला. नाशिकमध्ये असलेल्या आपल्या मित्रांना भेटून तो पुढे निघाला. रात्री 10:30ची वेळ. कसारा घाट चालू झाला आणि वाटेत त्याला एक मुलगी उभी असलेली दिसली. त्याने विचार केला, एवढ्या रात्री ही मुलगी इथे का उभी असावी? थोडे पुढे जाऊन त्याने पाहिले तर तिची गाडी बंद पडली होती आणि तिच्यावर नजर टाकली तर राहुल पूर्ण शुद्ध हरपून बसला होता. पौर्णिमाची रात्र होती आणि चंद्राच्या उजेडात ती मुलगी त्याला स्वर्गातील अप्सरा वाटू लागली. तिचे लावण्यपूर्ण रूप पाहून तो ओशाळून गेला. तिचे गोरे गोरे गाल, लाल बुंद ओठ, लांब सरळ नाक, तिला पाहून कुठलाही तरुण थांबला नसता तर हे नवलच असते. त्याने गाडी बाजूला लावली आणि विचारले, काय झाले? ती म्हणाली, गाडी अचानक बंद पडली. ड्रायव्हर मेकॅनिक आणायला गेला आहे, पण उद्या माझा फॅशन शो आहे. मला उद्या पुण्याला पोहोचणे गरजेचे आहे. राहुलच्या मनात चिमणी पाखरे उडू लागली. एरवी खबरदारी घेणार राहुल त्या मुलीला झटकन बस म्हणाला. त्याच्या मनात कुठलीही शंका आली नाही. प्रवास सुरू झाला. राहुलने रोमॅन्टिक गाणे लावण्यास सुरुवात केली आणि ती मॉडेलिंग करते म्हटल्यास तो तिच्याशी फ्लर्ट करण्यास सुरू झाला. तो तिच्यावर स्तुतीसुमने वाहू लागला. रस्त्यात त्याने एका ठिकाणी चहा पिण्यासाठी गाडी थांबवली. चहा घेतला आणि परत आपला प्रवास सुरू केला. त्याच्या गप्पा चालू होत्या की अचानक ती मुलगी रडू लागली आणि म्हणाली, मला माझ्या प्रियकराची खूप आठवण येते. त्याने मला सोडून दुसऱ्या मुलीशी लग्न केलं. मग काय, राहुलने सहानुभूती दाखवत गाडी बाजूला लावली आणि तिचे सांत्वना करू लागला. तेव्हा ती अचानक राहुलच्या गळ्यात पडून ढासाढासा रडू लागली. म्हणू लागली, मला आधाराची खूप गरज आहे. मला हा एकटेपणा नकोसा झालाय. आधीच राहुल तिच्या सौंदर्यावर फिदा झाला होता. तिच्या मिठीने तो पाघळला आणि दोघांचाही संयम तुटला. आणि त्यानंतर त्या मुलीने राहुलकडून वचन घेतले की तो तिच्याशिवाय कधीच परस्त्रीची जवळीक साधणार नाही आणि त्याने असं जर केलं तर ती त्याच्या अख्ख्या परिवाराला संपवेल, कारण ती एक मोहिनी होती. एका पिशाचिनीचा गूढ प्रकार हे राहुलला कळल्यास त्याच्या अंगाचा थरकाप उडाला. तेव्हा राहुलला त्याची चूक समजली आणि ती म्हणाली, मी तुला जेव्हा जेव्हा बोलवेल तुला तेव्हा तेव्हा येऊन मला संतुष्ट करावे लागेल, त्या बदल्यात मी तुझी इच्छा पूर्ण करेल. असे बोलून ती गायब झाली आणि राहुल पुण्याला आला. आणि 15 दिवसानंतर आणि त्याच्या स्वप्नात तीच आली आणि म्हणाली, मला भेट, मला गरज आहे तुझी, नाहीतर परिणाम वाईट होईल. आणि राहुलने तडक गाडी काढली आणि कसारा घाट येथे गेला. तिला भेटून झाल्यानंतर राहुलने तिला एक मोबाईल मागितला, फक्त हे पाहण्यासाठी की ती त्याची इच्छा पूर्ण करू शकते का नाही. आणि तिने चक्क त्याला हवा तो मोबाईल दिला आणि गायब झाली. आता राहुल एखादी लॉटरी लागल्यासारखा खुश झाला. तो नेहमी तिला संतुष्ट करायचा आणि त्याला हवी ती गोष्ट द्यायची. असे 2 वर्ष चालले. राहुलला जॉब लागला आणि त्याच्या घरी लग्नाची बोलणी सुरू झाली. आईने मुलगी पसंत केली, पण त्याला कसलीच इच्छा नव्हती लग्न करण्याची. पण आईच्या हट्टापायी त्याने लग्न केलेच अखेरीस. पण लग्नानंतर तो आपल्या बायकोच्या जवळ जात नव्हता आणि दर 15-20 दिवसांनी तो मोहिनीला भेटायला जायचा. त्याच्या पत्नीला काही उमजेना, तीही माणूसच शेवटी. शरीराची भूक भागवण्यासाठी ती राहुलशी जवळीक साधू लागली. तिच्या या हट्टापायी राहुल मोहिनीला दिलेलं वचन विसरला आणि तो त्याच्या पत्नीमध्ये विलीन झाला आणि आपले सर्वस्वी गमावून बसला. त्याला दुसऱ्या दिवशी फोन आला की कसारा घाट येथे एक अपघात झाला आणि त्या 3 जणांचा मृत्यू झाला, तुम्ही ताबडतोब या. तो तिथे गेला तेव्हा त्याला दिसले की त्याची लहान बहीण आणि आई वडील दोघेही मरण पावले होते. त्याला त्या गोष्टीचा इतका धक्का बसला की त्याने तो वेडा झाला आणि त्याने स्वतःच्या पत्नीला मारून आपणही आत्महत्या केली. मित्र हो, त्यामुळे दिलेले वचन पाळा. एखाद्या पिशालाच नाही तर प्रत्येकाला दिलेलं. धन्यवाद.